पावसाळा आला की गावाकडं एक वेगळंच वातावरण असतं. सगळ्या शेतात पाणी भरलेलं असतं. जिथं नजर पडेल तिथं हिरवळ असते. अशा या सुंदर वातावरणात लगबग सुरू असते ती भात लावणीची. गावातली जवळजवळ सगळीच माणसं शेतात असतात. सगळं शिवार माणसांनी गजबजलेलं असतं. जणू एखादा सणच असतो. भाताचे तरवेही चांगले जोमाने आलेले असतात. मग हे भाताचे तरवे काढले जातात आणि त्यांच्या पेंड्या बांधून ठेवल्या जातात. हे काम दिसतं तितकं सोपं नाही आहे. गावातली माणसं सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शेतातच असतात. मग हे तरवे काढून झाल्यानंतर शेतजमीन नांगरली जाते. शेतामध्ये चिखल केला जातो. मग बैलांच्या साहाय्याने जमीन भुसभुशीत केली जाते आणि मग शेतामध्ये चिखल केला जातो. शेतामध्ये चिखल झाल्यावर पाटाच्या साहाय्याने शेतजमीन सपाट केली जाते. यामुळं शेतामध्ये समप्रमाणात पाणी पोहोचू शकतं. यानंतर शेतात भाताचे तरू योग्य अंतरावर टाकले जातात. मग सुरुवात होते ती भात लावणीला. अंदाजे 15 ते 20 सेंटीमीटर अंतरावर भाताचे तरू लावले जातात. एका हातात पेंड्या पकडून दुसऱ्या हाताने तरू हे चिखलामध्ये व्यवस्थित रोवले जातात. हे सगळंच वातावरण एकदम शांत आणि सुंदर असतं. पावसाच्या सरीवर सरी सुरूच असतात. ही निसर्गाच्या जवळ असलेली जीवनशैली माणसाला विनाकारणाच्या ताणतणावापासून दूर ठेवते. शुद्ध हवा आणि मोकळा निसर्ग यामुळे आरोग्यही स्वस्थ राहतं.
हे सगळं सुंदर दृश्य बघतच राहावं असं वाटतं. भात लावणी म्हणजे निसर्गाशी जोडणारा एक उत्सवच असल्यासारखं वाटतं. प्रत्येकजण एकामेकांच्या भात लावणीमध्ये सामील होत असतो.